साईनाथ सेवा समिती, श्री साईनाथ मंदिर, वर्तकनगर, ठाणे येथे 38व्या वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हा सोहळा शनिवार 23 नोव्हेंबर ते सोमवार 25 नोव्हेंबर या कालावधीत साजरा झाला. या निमित्ताने विविध प्रकारच्या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने दत्तयागाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. परमपूज्य रत्नाकर महाराज उर्फ योगानंदाचार्य स्वामी बदलापूर यांच्या आशीर्वादाने या दत्तयाग आयोजन करण्यात आलं होतं. शनिवारी लाडूच्या प्रसादाचं वाटप करण्यात आलं. 15 टन लाडू यासाठी बनवण्यात आले आहे. 25 तारखेला यज्ञ समाप्ती झाली. पूर्णाहुती दुपारी 1 वाजता संपन्न झाली. त्यानंतर दुपारी 5 वाजता साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक वर्तकनगर परिसरातनं काढण्यात आली. या मिरवणुकीत महाराष्ट्रातील विविध ठिकाणचे कलाप्रकार सहभागी झाले होते. ढोल, लेझिम, ताशा तसंच लाठीकाठी, दांडपट्टा, रथ, आदिवासी तारपाधारी नृत्य, वारकरी, ढोल ताशे तसंच इतरही गोष्टी यात सहभागी होत्या. आमदार श्री संजय केळकर, मंडळाचे अध्यक्ष श्री मंगेश मळीभाई नैबाकर यांच्यासह असंख्य भाविक या उत्सवात सहभागी झाले.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.